राहुरीचे क्षितिज प्रकाशन या खासगी संस्थेने रविवारी सावित्रीबाई फुले प्रज्ञाशोध परीक्षा आयोजित केली होती. या परीक्षेच्या गोंधळामुळे पालकांना मनस्ताप मात्र सहन करावा लागला.
राहुरीच्या क्षितिज प्रकाशनने रविवारी 20 मार्चला नगरमध्ये आयोजित केलेल्या सावित्रीबाई फुले प्रज्ञाशोध परीक्षेत गोंधळ उडाला. नगर शहरातील परीक्षा केंद्रावर परीक्षा घेण्यासाठी आयोजकच न आल्यानं विद्यार्थी आणि पालकांकडून संताप व्यक्त झाला. आयोजकांनी केवळ विद्यार्थ्यांकडून पैसे वसूल करण्यासाठी ही परीक्षा आयोजित केली असल्याचा आरोप पालकांनी करत परीक्षा केंद्रावरील इतर कर्मचाऱ्यांना धारेवर धरलं.
सावित्रीबाई फुले प्रज्ञाशोध परीक्षेचा टायमिंग वेळापत्रकानुसार 11 वाजता दिला होता. पालकवर्ग विद्यार्थ्यांना 10:30 वाजता इथं घेऊन आले होते. माझा तालुका दुष्काळी भाग आहे. सर्वसामान्य नागरिक, सर्वसामान्य पालक सगळा घरचा उद्योग सोडून इथं विद्यार्थ्यांना घेऊन आलेले आहे. आणि प्रशासनाला ज्यांनी परीक्षा आयोजित केली आहे त्यांना पालकाचं कुठलंही घेणं देणं नसून सर्वसामान्य नागरिकांची पिळवणूक करण्याचा हा प्रकार आहे. स्पर्धा परीक्षा समजा ठीक आहे, परीक्षा घेतल्या पाहिजेत, वेळेवर घेतल्या पाहिजेत आणि पालकांची पिळवणूक टाळली पाहिजे. 100% परीक्षा झाल्या पाहिजेत. विद्यार्थ्यांच्या समजा त्यांच्या वयानुसार बुद्धीला चालना देण्यासाठी परीक्षा झाल्या पाहिजेत, चांगला प्रकार आहे. परंतु ज्यांनी परीक्षा आयोजित केल्यात सर्वसामान्य पालकवर्ग आहे, गोरगरीब पालकवर्ग आहे, कष्ट करू कामगारांचा हा तालुका आहे आणि घरचे शेतीचे उद्योग, इतर उद्योग, रविवार असताना जे घरी उद्योग राहतात बाकीचे ते सर्व उद्योग सोडून पालकवर्ग इथं थांबलेला आहे आणि पालकवर्गाची ही चाललेली पिळवणूक आहे. ही परीक्षा आयोजकांना माझी विनंती आहे, ही पिळवणूक टाळण्याचा तुम्ही 100% प्रयत्न केला पाहिजे.
दरम्यान उत्तरपत्रिका चुकल्यानं परीक्षा घेण्यात अडचणी आल्याचं आयोजकांनी सांगितलं. राहुरी येथील क्षितिज प्रकाशनच्या वतीनं दुसरी, तिसरी, चौथी, सहावी आणि सातवीच्या मुलांसाठी प्रज्ञाशोध परीक्षा आयोजित करण्यात आली होती. या परीक्षेला जिल्ह्यातील 13,000 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली. या सर्वांची जिल्ह्यातील 27 केंद्रांवर व्यवस्था करण्यात आली होती. यामध्ये नगर शहरातील 3 केंद्रांचा समावेश होता. या केंद्रावर परीक्षा देण्यासाठी जामखेड आणि श्रीगोंदा या तालुक्यांतून देखील विद्यार्थी आणि पालक आले होते.
खाजगी परीक्षेच्या नावाखाली हा पैसा कमवण्याचा धंदा आहे फक्त. ह्यो टायमिंग 11चा असताना त्याला एक तास एक तास सांगता सांगता 1.5 तास लेट झालेला आहे. लहान मुलांनी काय करायचं इथं? उपाशी राहिलेले पोरं सगळे. हे नुसतं पैसा कमवण्याचा धंदा आहे, बाकी काहीच नाही आहे. प्रत्येक शाळेने यांचे पेपर सगळे कॅन्सल करून टाकायला पाहिजे, परत अशा परीक्षा घ्यायला नाही पाहिजे. त्याच्याशिवाय त्यांना अद्दल घडणार नाही. टायमिंगला पेपर जर होत असतील तरच घ्या, नाही तर घेऊ नका. फी घेतात वेळेवर, सगळं वेळेवर, मुलांचे क्लास लावले जातात, पैसे घातले जातात, तिकडे तुम्ही इकडे टायमिंगला पेपर घेत नाहीत.
आता 12 वाजले तर आत्ताशी पेपर हातामध्ये आले. आता पेपर कधी द्यायचे आणि कधी मुलांनी घरी जायचं आणि कधी खायचं? लहान लहान मुलं आहेत सगळे, बाहेर गावून आलेले लोक आहेत.
प्रत्यक्षात मात्र परीक्षेची वेळ झाली तरी केंद्रावर आयोजकांपैकी एकही व्यक्ती आली नसल्यानं परीक्षा होणार की नाही याबाबत संभ्रम निर्माण झाला. यावेळी पालकांनी फोनद्वारे आयोजकांसोबत संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता पालकांना आजची परीक्षा रद्द करण्यात आली असल्याचा संदेश देण्यात आला. त्यामुळे नाराज झालेल्या पालकांनी केंद्रावरच गोंधळ घालण्यास सुरुवात केली.
पाथर्डी तालुक्याच्या शिक्षण विभागाचा, जिल्हा परिषदच्या शिक्षण विभागाचा किंवा राज्य शासनाच्या कुठलीही परवानगी नसणार ही परीक्षा पाथर्डी तालुक्यात गेल्या अनेक संस्था पालकांना भुलवून आणि याच्यात प्रथमतः याला दोषी आहेत जिल्हा परिषदेचे सगळे शिक्षक. म्हणून या निमित्ताने जिल्हा परिषदच्या सगळ्या शिक्षकांना उद्या याची इन्क्वायरी लावून जे जे शिक्षक या स्पर्धेसाठी सहभागी आहेत आणि ज्या प्राथमिक शिक्षकांनी शिक्षिकेंनी मुलं या परीक्षेला बसवलेत त्या शिक्षकांवर कारवाई जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला करावं लागेल. पालकाला आणि पाल्याला वेठीस धरून पैसे गोळा करण्याचा हा धंदा आहे. पालकाला या निमित्ताने विनंती आहे, राज्य शासनाच्या, केंद्र सरकारच्या आणि जिल्हा परिषदच्या जेवढ्या परीक्षा आहेत त्या सगळ्या परीक्षांना तुमचे पाल्य बसवा. हा फसवणुकीचा धंदा आहे. 400-500 रुपये हे गोळा करतेत, यांना यांचेच पुस्तक, राज्य शासनाच्या पुस्तकातला अभ्यासक्रम सोडून यांच्या पुस्तकातला अभ्यासक्रम करायला लावतेत. कृपा करून पालकांना विनंती आहे, आपल्या पाल्याला कुठंतरी भडकाडू नका. मी सुद्धा पाल्य आहे, माझा सुद्धा मुलगा या परीक्षेला आहे, 10ला गेलेला आहे, 12:30ला रिटर्न नाही आला म्हणून मी इथं आलेलो आहे. आता माझ्यासारखी सुद्धा या सगळ्या गोष्टीत फसवणूक झाली आहे. आणि जिल्हा परिषदच्या सगळ्या शिक्षकांना जे इथं आता ऐकतात त्यांना आणि जे ऐकत नाहीत त्यांना परत जर अशा बोगस धंद्यात सापडला तर याद राखा, एवढाच इशारा देतो. या सगळ्या गोष्टी या फालतू गोष्टी आहेत. सावित्रीबाई फुले प्रतिष्ठान कायनो बायनो इथं आपण पण करू शकतो, पार्थ प्रतिष्ठानच्या नावाने एखादं स्पर्धा करू शकतो आपण पण. हे सगळं बोगस आहे आणि या सगळ्या बोगस परीक्षेचा बंदोबस्त या जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी शैलेश नवलनी करावा. जिल्हाभर हे सगळं पेव फुटलंय, लाखो रुपयाच्या उलाढाली याच्यात होत्यात. हे जर बंद झालं नाही तर यापुढे पालकालाही माफ होणार नाही आणि शिक्षकालाही माफ होणार नाही. परीक्षा फक्त आता पालकांच्या आग्रहाखातर मी होऊन देतोय, अन्यथा अशी परीक्षा पुन्हा पाथर्डी तालुक्यात होणार नाही.
परंतु केंद्रावर असणाऱ्या संबंधित शाळेच्या कर्मचाऱ्यांनी या परीक्षेशी आमचा कोणताही संबंध नसल्याचं स्पष्ट केलं. त्यानंतर मात्र पालक आणि विद्यार्थ्यांना नाईलाजानं केंद्राच्या आवारातून निघून जावं लागलं. शहरातील भारती विद्यालयात या परीक्षेचं केंद्र आहे. तालुक्यातील दुसरी ते आठवीचे 543 विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. भाषा, गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी असे पेपर अनुक्रमे सकाळी 11 ते 12, दुपारी 1 ते 2 आणि 3 ते 4 या वेळेत घेण्याचं नियोजन करण्यात आलं होतं.
वाजता आलो होतो इथं, पेपर 11 वाजता सुरू होणार होता, 4 वाजता संपणार होता, अजूनही पेपर सुरू झाला नाही. आम्ही सकाळपासून जेवलो नाही. इथं आमची मानसिकता संपली आहे.
मी सकाळी 9 वाजल्यापासून इथं उभा आहे, अजूनही पेपर सुरू झालेला नाही. इथं खूप आता इथं 1 वाजलेला आहे, खूप ऊन आहे, आम्ही खूप उन्हात थांबलेलो आहे. पेपर सकाळी 11 वाजता सुरू होणार होता.
परीक्षा केंद्रावर 11 वर्ग खोल्यांमध्ये परीक्षार्थींच्या बैठकीची व्यवस्था करून 11 पर्यवेक्षकांची नेमणूक परीक्षा केंद्राच्या प्रमुख आरती तागड यांनी केली होती. त्यानुसार विद्यार्थ्यांसह पालक भारदे विद्यालयाच्या परीक्षा केंद्रावर रविवारी सकाळी 9 वाजल्यापासूनच दाखल झाले होते. सकाळी 10:30 वाजता परीक्षेच्या प्रश्नपत्रिका न आल्यानं भाषेचा पहिला पेपर सकाळी 11 वाजता वेळेत सुरू झाला नाही. त्यावेळी तेथील पर्यवेक्षी यंत्रणेनं प्रश्नपत्रिका 1 तास उशिरा येणार असल्यामुळे 1 तास उशिरा परीक्षा सुरू होईल असं सांगितलं. मात्र 1 तास उलटून गेला तरीही प्रश्नपत्रिका आणणारं वाहन शाळेच्या आवारात दाखल झालं नाही. त्यामुळे पालक आणि विद्यार्थी संतप्त झाले. तालुक्यातील ग्रामीण भागातून विद्यार्थी पालकांसह या ठिकाणी आले होते. या प्रसंगी पालक संजय देशमुख, डॉक्टर मनोज पाचारणे, किरण पुरनाळे, सुनील दसपुते, सुनील पायमोडे, अनिल गिऱ्हे, गणेश रणखांब यांच्यासह अनेकांनी परीक्षा प्रमुखांना चांगलेच धारेवर धरलं.
आज या ठिकाणी शेवगाव ठिकाणी सावित्रीबाई फुलेची प्रज्ञाशोध परीक्षा घेण्यात येणार होती आणि विद्यार्थी सकाळपासून आज आम्ही सुकळी व बोधेगाव या ठिकाणपासून सकाळी 7 वाजल्यापासून मुलं या ठिकाणी आणलेली आहेत, परंतु यांच्या ढिसाळ नियोजनामुळं अजूनसुद्धा काही 1 वाजत आलाय तरी पण पेपर काही सुरू झालेला नाही. अजून वर फोन केल्यानंतर ते म्हणतात की कालच नियोजन केलं होतं की 12 वाजता पेपर आहे, परंतु या ठिकाणी जर विचारलं तर ते सांगतात की कालचं काही नियोजन नव्हतं आणि दर एक एक अर्धा अर्धा तासाला म्हणतात की 15 मिनिटांनी पेपर येणार आहे, 20 मिनिटांनी पेपर येणार आहे. अजून काही पेपर आलेले नाहीत. आज आम्ही सकाळ 10, 8-9 वर्षाची मुलं सुकळी, चकलांबा, काही पालक गेवराईहून आलेले आहेत, काही गोळेगावहून आलेले आहेत, नागलवाडीवरून मुलं आलेले आहेत, काही पालक थेट बीडवरून आलेले आहेत.
उन्हात बसले.
आणि मग याचं जे महत्व आहे यांना एवढं महत्व नाही आहे या आणि या उन्हाचं, या कडक उन्हामध्ये सुद्धा त्यांना या विद्यार्थ्यांचं वयाचं, त्यांच्या बौद्धिकतेचं काहीच त्यांना अर्थ नाही असा याच्यातून दिसून येतं.
क्षितिजा प्रकाशनच्या प्रमुखांनाही अनेक पालकांनी भ्रमणध्वनीवरून विचारणा करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी त्यांचा मोबाईलच स्विच ऑफ करून ठेवल्यानं पालकांच्या संतापात चांगलीच भर पडली.
विनंती आहे का त्यांनी कायदेशीर या सावित्रीबाई फुले संचालक मंडळावर कायदेशीर जे काही मुलाचं शैक्षणिक नुकसान झालं त्याबद्दल त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी.
तुमचं सांगा ना, सांगा कधी आली,
माझा मुलगा सकाळी 10 वाजल्यापासून आलेला आहे. बरेचसे मुलं आतापर्यंत उन्हात तानात जवळजवळ 1 वाजत आलाय, तरी पण मुलं उन्हात तानात बसलेले आहेत आणि कायदेशीररित्या त्यांचं कारवाई होण्यात यावी.
किती वाजले काय?
क्षितिजा प्रकाशन ही खासगी संस्था असून विद्यार्थ्यांकडून सुमारे 120 ते 180 रुपये फी आकारून प्रज्ञाशोध परीक्षा घेतली जाते. शासनातर्फे घेण्यात येणाऱ्या शिष्यवृत्ती परीक्षांच्या सरावासाठी अशा परीक्षांना बसण्यास ग्रामीण भागातील शिक्षक प्रोत्साहन देतात. मात्र ढिसाळ नियोजनामुळे विद्यार्थ्यांचे हाल झाले, याला जबाबदार कोण असा सवाल काही पालकांमधून विचारला जातोय.
सावित्रीबाई फुले प्रज्ञाशोध परीक्षा दुसरी आणि तिसरी 14 मार्चला होणारी परीक्षा 20 मार्चला सांगितली, परंतु 20 मार्चला सुद्धा आज 12:30 वाजलेत तरी पण या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा क्वेश्चन पेपर म्हणजे प्रश्नपत्रिका या ठिकाणी उपलब्ध नाही. आणि अतिशय दुसरी तिसरी जी आता छोट्या वर्गातली ही मुलं एवढ्या वेळ उन्हामध्ये आहेत, पालक सुद्धा इथं जवळजवळ 1000 पालक आणि विद्यार्थी एवढ्यांचं एवढा वेळ वाया गेला या मुलांचा, मानसिक सुद्धा या ठिकाणी फार त्रास सहन करावा लागलेला आहे. वेळोवेळी विचारण्यास या ठिकाणी कुठलाही जबाबदार व्यक्ती उत्तर देण्यासाठी नाही किंवा कुठल्याही प्रकारचं व्यवस्थित पालकांचं समाधान होईल अशा प्रकारचं कोणतंही सांगण्याचं काम या प्रशासनाकडून होत नाही. तरी संबंधित जी संस्था आहे आयोजक या परीक्षेची, यांच्यावर रितसर शिक्षण विभागानं योग्य ती कारवाई करावी अशी मी सर्व पालकांच्या वतीनं आपणाला विनंती करतो.
प्रतिनिधी Alim Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.